चला तर आपण हे घेतलेले आहे चवळी भिजवलेली आणि हे आहे कांदा कापलेला, एक टोमॅटो, अद्रक लसूण ठेचून घेतलं आणि ही आहे कोथिंबीर. आणि मी इथं कुकरही तापत ठेवलेला आहे. आता आपण याच्यामध्ये तेल टाकूया आणि जिरे मोहरी टाकूया. तर मी मोहरी टाकलेली आहे, तेल पण गरम झालेलं आहे, जिरे देखील टाकत आहे. आणि आता टाकूया ठेचलेला अद्रक लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर तेलामध्ये टाकतो तेव्हा छान लागते. आणि हा कांदा. आता आपण कांदा छान परतून घेऊया. तर आपला कांदा पण छान परतलेला आहे. आता आपण टोमॅटो घालूया. तर मी इथं तांदूळ पण धुवून घेतलेला आहे. चवळी कशी मी अगदी थोडीशी भिजवली होती. ही एक वाटी चवळी झालेली आहे आणि हा 1.5 किंवा 2 वाट्या भात झालेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवळीचं प्रमाण ॲडजस्ट करू शकता. तर आपला टोमॅटो देखील परतून झालेला आहे. आता आपण त्यात घालूया चवळी आणि चवळी देखील परतून घेऊया छान. मी आता थोडंसं कुकरचं झाकण फक्त असं अद्दर ठेवणार आहे अलगद आणि एक चवळीला वाफ देऊया आपण. तर इथं चवळीला वाफ देऊन झालेली आहे. आता आपण टाकूया चवीनुसार मीठ आणि ह्याला परतवून घेऊया. आणि आता आपण यात टाकूया तिखट. मी तिखट फक्त अर्धा चमचा टाकते. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही आणखी टाकू शकता. आणि आता आपण याला हलवून घेऊया. तर आता इथं आपली चवळी तिखट आणि मीठ टाकून परतून झालेली आहे. आता आपण टाकूया धुतलेले तांदूळ. तर मी तांदूळ टाकलेले आहेत, त्याला व्यवस्थित हलवून घेईन.
तर आपले तांदूळही हलवून झालेले आहेत. आपले तांदूळ परतवून झालेलं आहे आणि तिखट मीठ देखील आपण आधीच टाकलेलं आहे. आता आपण टाकूया यात पाणी. गरजेनुसार पाणी टाका आणि आता व्यवस्थित ढवळून घेऊया. आता मी व्यवस्थित पाणी टाकलेलं आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. आता व्यवस्थित झाकण लावून आपण याला छान बारीक गॅसवर 1 किंवा 2 शिट्ट्या करून घेऊया. तर हे पहा, आपल्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची वाफही गेलेली आहे. आता मी व्यवस्थित झाकण उघडून भात शिजला का नाही ते आपण पाहूया. खूपच वाफ येत आहे. तर हा पहा आपला चवळी भात अतिशय छान आणि व्यवस्थित शिजलेला आहे. ती पहा चवळी, ती देखील छान शिजलेली आहे. हे पहा, अतिशय मऊसूद झालेली आहे. आता आपण याची चव बघून सांगूया. तर हा पहा, मी भात ताटामध्ये वाढून घेतलेला आहे. अतिशय छान लागतोय चवीला. तुम्ही देखील एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल.